नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला व्हिडिओचा बघा विषय आहे सोयाबीनचे बाजारभाव वाढ. सोयाबीनचे जे काही सरकार नवीन धोरण आहे हमीभावाचं, या हमीभावानुसार आता येत्या काही दिवसात सोयाबीनच्या बाजारात मोठी तफावत होणार आहे आणि बाजार अचानक वाढणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण का सरकारने सोयाबीन खरेदी केंद्रांना हमीभावात सोयाबीन घेण्याचे बंधनकारक केले आहे. या निर्णयामुळे सोयाबीनच्या बाजारपेठेत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यासाठी आजचा आपला व्हिडिओचा विषय बघा, आजच्या बाजारातील सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन माहितीसाठी आमचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये 50 ते 60 रुपये सरासरी बाजारभाव भरपूर ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. पहिली बाजारपेठ आहे पाचोरा. पाचोरामध्ये जी काही आवक झालेली आहे ती 1200 क्विंटल, किमान दर होता 4300 आणि जो कमीत कमी दर होता तो 2900. सर्वसाधारण जो दर आहे तो 35 रुपये किलो याप्रमाणे होता. तुळजापूरला 1600 क्विंटल आवक झाली, 4150 इतका बाजार होता. सर्वसाधारण बाजार पण तेवढाच होता, किमान दर पण तेवढाच होता. म्हणजे इथं बाजारामध्ये कमी आवक झालेली दिसत आहे. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाची लातूर, इथं जास्त आवक आलेली आहे, 29,171 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर जो तो होता तो 4200, सर किमान दर 4278, किमान दर 4100. त्यानंतर जामखेडा पिवळा ही जी जात आहे इथं 4100 जास्तीचा दर होता, 3950 सर्वसाधारण आणि 3800 रुपये कमीत कमी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर बघा हिंगोली खानेगाव नाका इथं जो जास्तीचा दर आहे तो 4250, कमीत कमी दर आहे 4050 आणि जो किमान दर आहे तो आहे 3850 प्रति क्विंटल. त्यानंतर कळमनुरी महत्त्वाची बाजारपेठ, 80 क्विंटल एकूण आवक आलेली आहे आणि इथं दर सर्वसाधारण आणि जास्तीचा आणि कमीचा सर्व सारखाच आहे 4500. त्यानंतर जी काही बाजारपेठ आहे वाशिम, 3000 क्विंटल इथं एवढी आवक आलेली आहे, 5000 जास्तीचा दर आहे, 4500 सर्वसाधारण दर आणि कमीत कमी दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बघा माजलगाव 2302 इतकी आवक आलेली आहे, 4242 जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल नोंदवलेला आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 257 क्विंटल आवक आलेली आहे, जास्तीचा बाजार आहे 4250, सर्वसाधारण 4100 आणि कमीत कमी दर आहे 3900 रुपये. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बाजार आहे पाचोरा. पाचोरा या ठिकाणी 1200 क्विंटल आवक आलेली आहे, 4300 जास्तीचा दर, 2900 कमीत कमी दर आणि 3511 सर्वसाधारण दर नोंदवलेला आहे. त्यानंतर मनमाडमध्ये 2250 एवढी आवक आलेली आहे, 3840 जास्तीचा दर, सर्वसाधारण दर 2800 रुपये आणि किमान दर 50 रुपये. या व्यतिरिक्त जर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जर बघितला तर कोरेगावमध्ये सर्वात जास्त दर आहे, 5000च्या आसपास आहे आणि कमीत कमी दर जो आहे तो नांदगाव या ठिकाणी आहे. इतर बाजारपेठेमध्ये जर बाजार बघितला तर बाजार स्थिर आहे. अमरावतीमध्ये 39 रुपये, अंबाजोगाईमध्ये 41 रुपये, नांदगावमध्ये 25 रुपये, त्यानंतर आर्वीमध्ये 40 रुपये, अहमदापूर 40.1, उमरखेड 43 रुपये, कळंब 40 रुपये, कलमनुरी 45 रुपये, कोपरगाव 48 रुपये, गंगापूर 40 रुपये, चंद्रपूर 40 रुपये, जामखेड 39 रुपये, धुळे 40 रुपये, त्यानंतर राजुरा 39 रुपये, राहता 41.5, राहुरी 39.5, लातूर 42 रुपये. अशा प्रकारे वेगवेगळ्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये लासलगाव 41 रुपये, वाशिम 45 रुपये, हिंगणघाट 35. मागच्या सरासरीपेक्षा बाजारभावामध्ये चांगली तफावत आपल्याला दिसत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा डाटा घेतलेला आहे, हा वेगवेगळ्या मार्केट कमिटींच्या जे काही अधिकृत वेब पेज आहे त्या वेब पेजवरून हा डाटा घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.